काँग्रेसने राज्यसभेचे सभापती jagdip dhankhar यांच्या विरोधात अविश्वास ठराव आणला. राज्यसभेचे सभापती हे देशाचे उपराष्ट्रपती आणि देशाचे दुसऱ्या क्रमांकाचे नागरिक असतात. उपराष्ट्रपतींवरील अविश्वास ठरावाला महाभियोग म्हणतात. उपराष्ट्रपती विरोधातील महाभियोग म्हणजे उपराष्ट्रपतींना पदावरून दूर हटवण्याची प्रक्रिया. तर चला, या महाभियोग प्रक्रियेबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही बघत आहात DSP Edutech. देशाचे उपराष्ट्रपती व राज्यसभा सभापती यांच्या विरोधात अविश्वास ठराव आणण्याची ही भारताच्या इतिहासातील पहिलीच वेळ आहे. राज्यसभेचे सभापती हे देशाचे उपराष्ट्रपती असल्याने राज्यसभेच्या सभापती विरोधातील अविश्वास म्हणजेच देशाच्या उपराष्ट्रपतींवरील अविश्वास असतो. आता हा अविश्वास ठराव आणण्यासाठी 14 दिवस आधी त्यांच्या विरोधात अविश्वास ठरावाची नोटीस देणं आवश्यक असतं. ही प्रक्रिया फक्त राज्यसभेतच सुरू केली जाऊ शकते, कारण उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभापती असतात. अविश्वास ठराव आणण्यासाठी विशेष किंवा निश्चित स्वरूपाचे आरोप असले पाहिजे. नोटीस दिल्यानंतर 14 दिवसानंतरच हा ठराव राज्यसभेत आणला जाऊ शकतो. हा ठराव राज्यसभेत साध्या बहुमताने मंजूर झाला पाहिजे. म्हणजे त्यानंतर तो ठराव लोकसभेत पाठवला जातो आणि लोकसभेतही साध्या बहुमताने हा ठराव मंजूर होणं आवश्यक असतं. आता साधं बहुमत म्हणजे काय? तर सभागृहात उपस्थित असलेल्या आणि मतदान करणाऱ्या सदस्यांच्या निम्म्यापेक्षा अधिक मतदानाला साधे बहुमत म्हणतात. नाही समजलं? चला, उदाहरणांमधून आपण समजून घेऊया. सध्या राज्यसभेचे सदस्य संख्या आहे 245. या 245 पैकी जर समजा 45 सदस्य गैरहजर राहिले, तर सभागृहात सध्या 200 सदस्य उपस्थित आहेत. तर या 200चे निम्मे म्हणजे 100 अधिक 1, यालाच म्हणतात साधे बहुमत. सध्या राज्यसभेतील संख्याबळाचा विचार करता राज्यसभेत एकूण 245 सदस्य आहेत. त्यांपैकी 119 सदस्य भारतीय जनता पार्टी पुरस्कृत NDA अर्थात राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे समर्थक आहेत, तर विरोधात असलेले इंडिया आघाडीचे एकूण 87 सदस्य आहेत. इतर आणि तटस्थ असलेले 25 सदस्य राज्यसभेमध्ये आहेत. यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की हा विश्वास ठराव राज्यसभेमध्ये बहुमताने पास होणं अवघड आहे. परंतु न भूतो न भविष्यती राज्यसभेत हा ठराव मंजूर झाल्यास लोकसभेमध्ये NDA ला स्पष्ट बहुमत असल्याने तेथे हा प्रस्ताव बारगळला जाऊ शकतो. अर्थात राष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती jagdip dhankhar यांच्या विरोधात आणलेला हा अविश्वास ठराव राज्यसभेतच बारगळण्याची शक्यता असल्याने या ठरावाने काहीच साध्य होणार नाही. या ठरावाच्या निमित्ताने उपराष्ट्रपती jagdip dhankhar यांची इतिहासात नोंद झाली. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.